नमस्कार, मी राजश्री पुनश्च आपल्या भेटीला आलेली आहे माझे Shabdanche Kshitij या यूट्यूब चॅनलमध्ये. माझे यूट्यूब चॅनल आत्तापर्यंत आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेले नसेल आवर्जून करा, कारण हे महत्त्वाचे एपिसोड चार धाम, उत्तराखंडचे चार धाम यात्रेच्या संदर्भातले महत्त्वाचे एपिसोड आपल्याला लगेच बघायला मिळतील, जे माझ्या मला असे वाटते की आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आणि माहिती मिळणारे असतील. कालच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं होतं की नंदीगृह म्हणजे दुसरा जे दा गर्भगृहाचा पहिला जो भाग होता तिथून आम्ही पाऊल आत टाकले केदारनाथांच्या मेन गर्भगृहामध्ये. तिथे पाऊल टाकत असताना मनाला जो भाव किंवा जो आनंद झाला तो मी तुमच्यासमोर मांडू नाही शकत, तो फक्त अनुभवायचा असतो. आणि मला असं वाटतं की आयुष्यात एकदा तरी प्रत्येकाने तो अनुभव घ्यावा की मनामधल्या सगळ्या भावना नाहीशा होणं, फक्त आणि फक्त देव आणि मी ही एकच भावना उरणं, हे एक परत आपण आपल्या ह्याच्यात येतो हे मला पण माहिती. तिथून बाहेर आल्यानंतर सगळं झालं की परत आपण त्या विकारांमध्ये अडकतो, पण त्या क्षणी तो तेवढा तरी क्षण आपण उपभोगतो की जिथे फक्त देव आणि आपण हे दोनच असतो, बाकी कुठलेही विकार, मुलं, नातवंड, नवरा, कुठल्या कुठल्या भावना आपल्या मनामध्ये राहत नाहीत. फक्त आणि फक्त त्याचं त्याचं रूप आणि आपले डोळे आणि आपलं मन हे एवढंच त्या क्षणी असतं. हा अनुभव मात्र ज्याने त्याने घ्यायचा, हा शब्दामध्ये सांगता नाही येत. आम्ही आतमध्ये गेलो, परत असंच डाव्या हाताने जावं लागतं, म्हणजे आपल्या डाव्या हाताने जावं लागतं. आम्हाला तो ब्राह्मण, आम्ही त्याला अगदी ब्राह्मणाला धरूनच होतो, कारण मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की गर्दी खूप असल्यामुळे ते तिथे तुम्हाला थोडासा बॅलन्स करणं गरजेचं असतं, कारण थोडीशी धक्काबुक्की होते. प्रत्येकाला वाटत असतं की माझं दर्शन खूप छान व्हावं, त्यामुळे हातातला हा सगळा लवाजमा सांभाळत एकमेकीला आम्ही सावरत आणि ब्राह्मणाचं अक्षरशः मी जर्किन घट्ट पकडलेलं होतं की मी पडू नये, त्याच्या आधाराने तो तरुण असल्यामुळे तो सावरू शकेल या याने मी ते करत करत त्याच्या मागे जात होते. तेवढ्यात मी बाकीचं पण बघत होते, पण फक्त मला एक नाही दिसलं किंवा मला गर्दीमुळे किंवा तेवढं लक्षात पण नाही आलं. मला चांगलं आठवतं की आम्ही ज्यावेळेला लहानपणी, मी एकाहत्तर एकाहत्तर बहात्तर सालच्या दरम्यानचीच गोष्ट ही, मी माझ्या वडिलांनी आम्हाला चारधाम यात्रेला नेलं होतं. त्यावेळेला म केदारनाथांच्या लिंगाच्या शेजारी दोन मोठ्या मोठ्या समया भरून ठेवलेल्या होत्या आणि असं म्हणतात की ज्यावेळेला ही दारं बंद होतात केदारनाथाची सहा महिन्याकरता, त्यावेळेला त्याच्यामध्ये अखंड आणि तिथे तुपाचाच दिवा आहे, तेलाचा नाही. तुपाने ते दिवे घ भरले जातात, मोठ्या मोठ्या समयात दिवे लावले जातात आणि दार बंद केलं जातं. आणि ज्यावेळेला सहा महिन्यानंतर एप्रिलमध्ये अक्षय तृतीयेला दारं उघडली जातात, कपाट उघडले जातात, त्यावेळेला तेवढंच भरलेलं तूप असतं आणि दिवे शांतपणे तेवत असतात. ह्याचं मागचं कारण पण मी तुम्हाला थोड्या वेळानंतर सांगेन. ती अशी मान्यता आहे. आता त्याला कोणाला म्हणजे तो विश्वासाचा भाग आहे, त्याच्यामुळे आपण नाही त्या बाबतीत बोलू शकत, पण हा विश्वास तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे. कारण सहा महिन्यामध्ये पूर्ण मंदिर, पूर्ण तो भाग बर्फाच्छादित असतो. त्यामुळे आपल्यासारखे सामान्य तिथे आपण तर दूरच राहिलो, ते मेन पुजारी जे असतात ते पण लोक तिथे पाऊल टाकू शकत नाहीत. मग हे दिवे राहतात कसे? दिवे परत अखंड भरलेला राहणार कसा? यामध्ये तुम्ही तुमचं शास्त्रीय कारण जरी हुडकायचं ठरवलं तरी मला नाही पटत की इथे शास्त्रीय कारण तुम्ही म्हणू शकता. पण ठीक आहे, दिवा राहतोय हे मान्य करेन मी, पण थंडीमध्ये आपण पण बघतो, आपल्या घरी जर दिवा लावला आपण, थंडीमध्ये तूप गोठून जातं, दिवा शांत होतो काजळी चढून. इथे ना तुम्हाला दिव्यावर काजळी दिसते ना दिव तूप जे असतं ते गोठलेलं दिसतं. त्याला तूप पातळ करून टाकलं जातं, तशाला तसं तूप पातळ असतं. कसं होणार? तर याच्या मागचे कारण असे सांगितले जाते की जी मी तुम्हाला मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं की भैरव घाटी चढून भैरवाचं दर्शन घ्यायचं असतं. भैरवांना म्हणलं जातं की रक्षणकर्ता म्हणून ओळखलं जातं. सहा महिने प्रत्यक्ष भैरव हे शिवांचे, महादेवाचे काय म्हणतात त्याला, संक्षिप्त रूप म्हणायला हरकत नाही, ते आहेत. त्यांचं काम असतं की पूर्ण केदारनाथाच्या घाटीचं संरक्षण करणं. असं म्हटलं जातं की ते स्वतःच दार उघडतात, पूजा रोज करतात, कारण सहा महिन्यापूर्वी केलेली पूजा, ते फुलं तशाला तशी तुम्हाला सहा महिन्यानंतर ताजी दिसतात. एक वेळ मी फुलांचं मान्य करू शकते, पण ते पण मी नाही मान्य करणार. थंडीनी पण फुलं कोमेजून जातात. सहा महिन्याची थंडी, सहा गुणिले तुम्ही तीस करा, इतक्या दिवसाची थंडीमध्ये ती फुलं तर कोमेजून जाणार, पण ती फुलं पण तुम्हाला ताजी दिसतात की जसं की आत्ता कोणीतरी पूजा करून गेलेलं आहे, अशा प्रकारे ते मंदिर स्वच्छ असतं. म्हणून म्हणलं जातं की प्रत्यक्ष भैरवनाथ येतात, रोज पूजा करतात आणि रोज पूर्णपणे फेरा मारणं, संरक्षण करण्याचं काम प्रत्यक्ष भैरवनाथांचं असतं. ही आहे पौराणिक गोष्ट. माझा याच्यावर खरंच विश्वास आहे, कारण सहा महिन्यापर्यंत असं कुठलंही नाही की जे स्वच्छ व्यवस्थित राहू शकतं.
तर आतमध्ये आम्ही गेल्यानंतर आम्हाला त्यांनी साईडनी नेलं. मला त्या समया फक्त बघायच्या होत्या, पण कदाचित गर्दी अभावी मला त्या दिसल्या नाहीत. असतील त्या, कारण असतात हे मला माहिती होतं. आता पूर्ण मन भैर सॉरी केदारनाथांच्या लिंगाच्या भोवती आता त्यांनी पूर्णपणे कडेनी पितळेचा एक कठडा बांधून टाकलेला आहे. कारण काय व्हायचं ना की लोक हे तूप लावतात, अभिषेक करतात, पाणी तूप याचं प्रमाण थोडंसं बाहेर येऊन लोक पडायला लागले, एकमेकाच्या अंगावर पडून दुर्घटना घडायला लागल्या. म्हणून त्यांनी थोडासा असा उंचवटा केला आणि जे काही पाणी पडेल ते आतच पडेल, बाहेर येणार नाही. यामुळे ते आपल्या संरक्षणासाठी त्यांनी ते बांधलेलं आहे. पण तुमच्या सुदैवाने तुम्हाला व्यवस्थित हात लावायला मिळाला तर तुम्ही स्वतःला नक्की भाग्यवान समजा. नाही तर तुम्हाला दोन हात जोडून थोडंसं दुरून, पण तसं पाहिलं तर ते खूप जवळून दर्शन आहे. म्हणजे फूट एक फुटाच्या पेक्षाही कमी अंतरावरून तुम्हाला दर्शन मिळतं. स्पर्श मला माहीत नाही, मला तर करायला खूप छान मिळाला, बाकीच्यांचा अनुभव मला कल्पना नाही म्हणून मी नाही काही बोलू शकत. तुम्हाला आणलं जातं समोर, तो ब्राह्मण उभा असतो, तो मी त्याला ते सांगितलं होतं की बाबा रे तू फास्ट फॉरवर्ड म्हण लघुरुद्र, पण लघुरुद्र म्हण. त्याने ते हसत हसत त्यांनी होकार दिला. त्यांनी मला माझं गोत्र, माझ्या आणि माझ्या मैत्रिणीचं गोत्र उच्चारायला मला दोघींना सांगितलं आणि त्यांनी लघुरुद्र म्हणायला दिलं. आमच्या हातामध्ये जलाभिषेकचे कॅन दिल्या. आम्ही आमच्या तो म्हणाला की आप आपका शुरू कर दो माताजी, मैं लघुरुद्र बोलता जाता हूँ. तो आमच्या बाजूला उभा होता आणि आम्ही दोघींनी आधी जलाभिषेक केला. कारण पूर्ण तो तुम्हाला ते खूप मोठं असतं, म्हणजे एक पाच फूट आपण धरूयात, पाच फुटापेक्षाही जास्त आहे केदारनाथाचं लिंग. त्याच्यामुळे तेवढं तर तुम्हाला मिळणार नाही. तुमचा मला या बाजूचा खालचा भाग मिळालेला होता, या बाजूला मी उभी होते. आणि मग आम्ही अभिषेक केला, जेवढा आणलेलं होतं आम्ही, शिवामूठ वाहिली, बेल व्हायला व्यवस्थित ठेवला मी बेल दोन्ही हातांनी, पूर्ण शाल काढली, ती पसरली, आधी तूप लावलं, जलाभिषेक केला, मग तूप लावलं, मग शिवामूठ वाहिली, बेल व्हायला, शाल देवांच्या अंगावर अर्पण केली. आणि मला माहीत नाही मला काय इच्छा झाली, मी दोन्ही हात पसरून देवाच्या जवळ गुडघ्यावर मी टेकले. त्यांनी मला विचारलं, आप बैठ सकते हो क्या? म्हटलं बैठना तो नीचे बैठ सकती हूँ, लेकिन उठने में दिक्कत होगी, अगर कोई गिर गया तो मैं नीचे गिर जाऊंगी. तर मग मी आपली गुडघ्यावर गुडघे टेकवले आणि माझ्या दोन्ही हातामध्ये देवांना जेवढा स्पर्श करता येईल तेवढा स्पर्श करून मी देवांना माझ्या कवेत घ्यायचा प्रयत्न केला. तो दिव्य अनुभव मी शब्दात सांगू शकत नाही. तो दिव्य अनुभव प्रत्यक्ष ज्यांना मिळाला ते खरेच भाग्यवान समजा. तो मी घेतला अनुभव. मला त्या क्षणी डोळ्यातून गळगळ पाणी वाहत होतं. मी शांतपणे डोकं टेकवलं, सगळ्यांसाठी आशीर्वाद मागितला आणि मला मुक्ती मागितली की या सगळ्यातून लवकर मुक्त कर.
आणि दोन साधारण दोन अडीच मिनटं मला हा स्पर्श करता आला, अनुभवता आला. पूर्णपणे हृदयाला देवाच्या केदारनाथांचा स्पर्श होत होता. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. त्यानंतर मात्र पंडितनी मला खांद्याला हात लावून उठवलं की माताजी अभी आप उठो, बहुत रश है, हमें बाहर निकलना है. मी पण मनाला समजवलं आणि आम्ही दोघी जणींनी एकमेकीला पकडून <coughs> आम्ही शांतपणे दोघी जणी उठलो. परत एकदा देवाला हात जोडून नमस्कार केला. या केदारनाथांच्या मेन गर्भगृहामध्ये वरच्या बाजूला कुठेही काही तुम्हाला दिसणार नाही, मंद लाईट दिसतो, खूप तीव्र प्रकाश वगैरे नाही आहे. मात्र त्याच्या पुढे जरा गर्दी असल्यामुळे मला बाकीचं त्या गर्भगृहातलं, हां अजून एक सांगते की त्या गर्भगृहामध्ये डाव्या बाजूला लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे, भिंतीमध्येच केलेलं आहे आणि पाच पांडवांची पण मूर्त्या केलेल्या आहेत, म्हणजे छोटे छोटेसे कप्पे केल्यासारखे केले त्यांनी आणि त्याच्यामध्ये पाच पांडवांच्या मूर्ती बसवलेल्या आहेत. हे पण तिथे एक आवर्जून बघण्यासारखं आहे. पण ते तुमच्या गडबड नसेल, गर्दी नसेल तर तुम्ही जरा नीट नजर टाकू शकता. म्हणजे मी जाता जाता अशी धावती नजर टाकली म्हणून मला तेवढंसं फक्त दिसलं, म्हणजे माथा टेकवणं बिकवणं प्रकार तिथे मला जमलाच नाही, कारण गर्दीमध्ये तुमची ढकलाढकलीही होत असते. एवढं करून मग आम्ही गर्भगृहाच्या बाहेर पडलो, देवाला शांतपणे नमस्कार केला, सगळ्यांसाठी आशीर आशीर्वाद मागितले आणि आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर मंदिर आपण मंदिरातून बाहेर पडल्यानंतर डाव्या हाताला वळलं की भीमशिला लागते, जी मी मागच्या एपिसोडमध्ये तुम्हाला त्याबद्दल माहिती दिली. तिथे जाऊन तुम्ही तिथे दर्शन घेऊ शकता. दर्शन घेतलं जातं नॉर्मल, सगळेजण पाया पडतात की तिने संरक्षण केलं वगैरे म्हणून ते करायचं. ते मी जसं तुम्हाला सांगितलं प्रतिकृती आहे केदारनाथच्या मुख्य मंदिराची, तिथे पण जाऊन त्याच पद्धतीने सगळं केलं जातं, ते करायचं. बाहेर यायचं, गोमुखातून पाणी घ्यायचं, भैरवघाटी चढायची असेल तर भैरवघाटी चढायची, नाहीतर भैरवघाटीच्या एक दहा पायऱ्या अकरा पायऱ्या चढायच्या आणि खालून नमस्कार करायचा. श्रद्धा तेथे भाव हा भाग नेहमी लक्षात ठेवायचा, अवास्तव साहस करायला जायचं नाही. तिथून खाली उतरल्यानंतर मंदिराच्या समोर पट्ट्या टाकून ठेवलेल्या आहेत की थोड्या वेळानंतर, कारण आता आमचं ऑलमोस्ट हे सगळं होईपर्यंत साडेआठ झालेले होते, एक तासभर हा गेला सगळ्या ह्याच्यामध्ये अवधी. हळूहळू थोडंसं ऊन वाढायला लागलेलं होतं आणि आमची थंडी पण कमी झालेली होती, कारण मी तुम्हाला पहिल्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं प्रचंड थंडी वाजत होती. पण देवानी पण ती आमच्या अंगात उष्णता घातलेली असू शकते की नंतर हळूहळू आम्हाला कपड्यांचं ओझं जाणवायला लागलं, त्यामुळे आम्ही ऑलमोस्ट दोन स्वेटर काढून टाकलेले होते.
समोर पट्ट्या टाकून ठेवलेल्या, तिथे लोक खूपसे लोक ध्यान करतात, शिवनामाचा जप करतात. कोणी आपली आपली पोथी आणलेली असते ती पोथी वाचत बसतो. आम्ही पण आमची शिवलीलामृत अकरावा अध्याय नेलेला होता. आम्ही पण दोघींनी तिथे बसून शांतपणे अकराव्या अध्याय अध्याय वाचला, शिवनामाचा जप केला, व्यवस्थित देवाच्या तिथून बाहेरून पाया पडलो, परत डोळे मिटून शांतपणे तिथे बसलो. मन ज्यावेळेला तृप्त झालं त्यावेळेला परत एकदा देवाच्या पाया पडून आम्ही बाजूला सरकलो. भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये अजून थोडीशी माहिती सांगण्याच्या सं साठी. तोपर्यंत मला अनुमती द्या.